वैभव जेव्हा बाहेर पडला होता आणि वैभवला वैभवचा जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्याचं म्हणणं असं झालं की अरबाजने माझा फक्त वापर केला आणि मी अ, माझ्या परीने शंभर टक्के द्यायचा प्रयत्न केला आमच्या मैत्रीत, पण अरबाजकडनं ते कधीच नव्हतं, कारण त्याची फर्स्ट प्रायोरिटी ही निक्की होती. त्याची प्रायोरिटी दुसरं कोणी नव्हतंच, फक्त निक्की होती. पण जे वैभवचं म्हणणं आहे की माझ्याकडनं शंभर टक्के प्रयत्न झाला पण अरबाजकडनं ते नव्हतं. तुला याच्यावर काही बोलायचं आहे?
अ, वैभवसाठी तर माझी फर्स्ट प्रायोरिटी निक्कीच होती. वैभवची फर्स्ट प्रायोरिटी irina होती. अ, त्याच्यानंतर अ, माझी सेकंड प्रायोरिटी वैभवच होता आणि मी खूप अ, प्रयत्न केला कॅप्टन्सीसाठी त्याचा, की जेव्हा मी बाद झालो तर त्याला वाचवण्याची. सगळ्यांनी बघितलं आहे गेम स्ट्रॅटेजीमध्ये. एक गेममध्ये तर जान्हवी आणि वैभव माझ्यासोबत भांडणं केले होते, तरी पण मी त्यांच्याकडे जात होतो, काहीतरी प्लॅन करा, जिंकायचं आहे तुम्हाला, कोणीतरी एक कॅप्टन पाहिजे. तर हे म्हणत होते येऊ नको आमच्याकडे. तरी पण त्यांनी मला सांगितलं की तू आमच्याकडे येऊ नको, तरी पण मी निक्कीसोबत भांडणं केले की मला वैभव आणि जान्हवी बसचे टास्कमध्ये आतमध्ये पाहिजे. घनश्यामला मी काढलं, तिकडे प्लॅनिंग केली. निक्कीला वाटत होतं की नाही मला घन मला वैभव पण नाही पाहिजे, जान्हवी पण नाही पाहिजे. तरी पण मी वैभव आणि जान्हवीसोबत उभा होता. त्यांनी नाही सांगितलं तरी पण उभं होतो मी. त्यांनी सांगितलं नाही बाबा तू आमच्याकडे येऊ नको, तरी पण मी त्यांच्यासाठी उभं होतो. आणि जेव्हा जेव्हा मला वाटलं की यांच्यासाठी मी काय करू, ते ते केलं आहे मी. असं नाही की मी नाही केलं. मी यांना सांगितलं कधी तुमचं नाव मी नॉमिनेशनमध्ये टाकणार नाही, मी कधी टाकलं नाही. मी यांना सांगितलं की माझ्याकडे जेव्हा वाचवायची तुम्हाला हे येणार तर मी वाचवणार पण तुम्हाला. तर कधी असा पॉईंट भेटला नाही. एक टा एक पॉईंट भेटला होता मला की मला कॅप्टन्सी द्यायची होती, तर ती कॅप्टन्सी मी निक्कीला दिली, कारण एक बर्थडे गिफ्ट तिने मला मागितलं होतं, तर ती मी दिली. तर काही वाईट नाही केलं त्याच्यामध्ये यार. आहे तर फर्स्ट प्रायोरिटीला तुम्ही यूज करणारच आहे. आणि निक्कीला दिली, पण निक्कीने जेव्हा मला कॅप्टन्सी, माझा कॅप्टन्सी टास्क चालू होता फ्रेंच फ्राईजचा, सर्वात पहिली व्यक्ती ही होती की तिने असं नाही सांगितली मला कॅप्टन व्हायचं आहे. ती म्हटली फ्रेंच फ्राईजमध्ये मला अरबाज कॅप्टन पाहिजे. जान्हवी म्हटली मला मी पाहिजे, मतलब जान्हवी जान्हवी स्वतःला म्हटली, पण ती म्हटली यार मला अरबाज पाहिजे पहिला कॅप्टन, आपण असं करूया, पहिला अरबाजला करूया, नंतर मी होते या नंतर तू हो, त्याच्यानंतर आपण लाईनअप करूया. तर तिकडे त्याने एफर्ट टाकले आणि ते मला फर्स्ट दिसले की यार माझ्यासाठी एफर्ट टाकले तर मी का नाही टाकू. तुम्ही ते बघितलं असणार की निक्की माझं नाव घेतली होती तिकडे. तर असं नाही की फक्त मीच निक्कीसाठी करत होतो, निक्कीने पण माझ्यासाठी खूप काही केलं आहे असं.
जान्हवीचा विषय काढलास म्हणून विचारते की जान्हवी फेक वागते असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. जे प्रेस कॉन्फरन्समध्येही आम्हाला दिसलं की ती बोलते एक वेळ वेगळं आणि त्याच्यानंतर निक्कीने एखादी गोष्ट उघड केल्यानंतर तिची रिॲक्शन वेगळी होती. तिचं तुझ्यासोबतही बऱ्याच वेळेला बोलणं झालं असेल. काय जान्हवी फेक आहे, रिअल आहे, गेमसाठी अशी वागते, नेमकं काय?
निक्की रि जान्हवीची रिअल पर्सनॅलिटी खूप चांगली आहे, मतलब खूप सॉफ्ट आहे, काळजी घेणारी आहे. जेव्हा लक्झरी टास्कमध्ये पण आमच्याकडे कॉफी नव्हती, चहा नव्हती, तर ती बनवून असं इशारे करून की मी तिकडे ठेवली आहे, तुम्ही खा. ती तिची पर्सनॅलिटी एक वेगळी आहे. मी जेव्हा जान्हवीकडे चहा नाही होती तर मी चहा ठेवून फ्रीजमध्ये, फ्रीज उघडून ते फ्रीजमध्ये चहा पिली त्याने, छू लपून लपून आम्ही काय काय गोष्टी केलेल्या आहे. तर ती तिची रिअल पर्सनॅलिटी वेगळी. पण तिला पण असं वाटतं ना कधी ना कधी यार मी गेम खेळायला आली आहे तर मी काहीतरी करू, तर ते तिकडे करण्यास कर वो जाती है करने के लिए. तर असं वाटतं की यार आता फेक झाला आहे अरे.
तर रिअल झा रिअल दिसते, फेकनेस पण लोकांना दिसते की आता फेक होते. पण आपली ट्वेंटी फोर आवर्समध्ये आपण आपली रिअल पर्सनॅलिटी ला छुपा के नहीं रख सकते. ट्वेंटी फोर आवर्स तिथे कॅमेरा आहे, तुम्ही स्लो पण म्हणताना ते ते सर्व त्यांना ऐकू येते की हां काय म्हणताय म्हणून. तर रिअल पर्सनॅलिटी जान्हवीची चांगली आहे, पण ती ती जी पर्सनॅलिटी ती दाखवते, जसं तुम्ही बघितलं ते पर्सनॅलिटी, ते पर्सनॅलिटी नाही आवडणार लोकांना जितकं लोकांना रिअल पर्सनॅलिटी आवडते.
एक जाता जाता विचारेन, टॉप थ्रीमध्ये कोणाला बघतोयस आत्ता?
टॉप टू सांगणार मी तुम्हाला, निक्की आणि सूरज. जसं का सूरजचं प्रेम मला दिसतंय बाहेर लोकांना की सूरजसाठी खूप लोकं आहेत, त्याचा त्यात लोकं म्हणतात त्याचा गेम नाही. जसं तुम्ही सगळे म्हटले होते की तू गेम नाही आहे तुझा काय नाही, पण लोकं तुला प्रेम देत आहे. एक सॉफ्ट कॉर्नर झालेला आहे की यार एक गरीब मुलगा आहे, तर त्याला पाहिजे ते ऑपॉर्च्युनिटी या पैसा, तो पैसा पाहिजे. कारण मराठी बिग बॉसला आता पाच सीझन झालेले आहे, जास्त सीझन झाले असते तर मला असं वाटतं की तिकडे लोकं गेम बघितलं असतं की यार गेम काय काय नाही. पण इथे आता लोकं हे बघणार की त्याच्यासाठी सूरजसाठी ते काय करू शकतात, तर ते आता काय करू शकतात, सूरजला वोट करू शकतात, तर ते करणारच आहे, ते करते करूच राहिले सूरजला वोट. तर ते चांगलं आहे, सूरजसाठी पण चांगलं आहे आणि लोकांसाठी पण चांगलं आहे की ते लोकं सूरजसाठी काय करताय म्हणून. पण जर गेम बघितलं तर सूरजचं मी नक्की मी स्पष्टपणे सांगणार की सूरजकडे गेम नाही आहे, ते सगळ्यांना दिसते पण की गेम नाही आहे. तो साधा सिम सिम्पल मुलगा आहे, तो त्याला सांगावं लागतं की असं असं करायचं, असं असं बस तसं आहे.
Thank you so much Arbaaz. आणि माझ्यामते काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती आता काही दिवसांनी आम्हाला मिळतीलच, जसं तू म्हणालास तसं. सो त्या उत्तरांची आम्हाला अपेक्षा आहे. आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि all the very best.
Same to you. Thank you so much. Thank you so much.